नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औसा लातूर येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा येथे अवकालेले पंधरा क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले पंधरा क्विंटल जास्तीत दर पाच हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली येथे अवकालेले पस्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे येथे अवकालेले चार क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती मलकापूर येथे अवकालेले चौवेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले सहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे.